पुढची बातमी पाहूयात. बदनामी थांबवा अन्यथा जशास तसं उत्तर देऊ. सांगलीमध्ये ख्रिश्चन मिशनरी विरोधामध्ये पडळकर समर्थक आक्रमक झालेत. समर्थकांकडून गोपीचंद पडळकरांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक सुद्धा घालण्यात येतोय. गोपीचंद पडळकरांची बदनामी थांबवा अन्यथा जशास तसं उत्तर देऊ असा इशारा सुद्धा देत सांगलीमध्ये ख्रिश्चन मिशनरी विरोधात गोपीचंद पडळकर समर्थक आक्रमक झाले.
हिंदू धर्मरक्षक आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घातलेला आहे. याचं कारण असं आहे की अखंड महाराष्ट्रामध्ये सामान्यातील सामान्य माणसापर्यंत पोहोचणारं हे नेतृत्व आहे आणि हे नेतृत्व जनतेपर्यंत पोहोचवून जनतेचं प्रामाणिकपणे सेवा करण्याचं काम करतंय आणि अशा नेतृत्वाला कोण जर मलिन करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही अखंड महाराष्ट्रही पेटवू शकतो. यासाठी आम्ही आज त्यांना सूचित करतो की माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नादाला तुम्ही लागू नका.
तुम्ही इथं उभा राहून त्या पडळकर साहेबांच्यावर जी टीका करताय, हे पुढे इथनं पुढे थांबलं पाहिजे. नाही थांबलं तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि तुम्ही सांगून का चौकात सांगा की आम्ही इथं गोपीचंद पडळकर साहेबांचा निषेध करणार आहे, त्या तिथं येऊन तुम्हाला चोप देण्यात येईल. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आपण ख्रिस्तीचा प्रसार करायचा, ख्रिस्ती मिशनरीचा प्रसार करायचा, आमच्या नेत्यांच्या प्रतिमा मलिन करायच्या, तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारायचा आणि इकडं हिंदू जातीचे जे आरक्षण आहेत त्याचा लाभ उठवायचा, ही दुहेरी भूमिका इथून पुढे चालणार नाही. धर्मांतर बंदी कायदा त्वरित लागू झाला पाहिजे. आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेबांची प्रतिमा मलिन करायचा जो प्रयत्न चाललाय मिशनरींचा, तो बंद झाला पाहिजे. त्या सर्वांच्या दाखल्यांची चौकशी होऊन त्वरित कारवाई झाली पाहिजे. या सर्व गोष्टीला विचार सरकारने केला पाहिजे आणि यासाठी व आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या भूमिकेला आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे हे दर्शवण्यासाठी आज त्यांच्या प्रतिमेचा दुग्धाभिषेक आम्ही केलेला आहे.